आंदोलन संपू द्या, नितेश राणेंना बघतो असा इशारा देखील जरांगे पाटलांनी नितेश राणेंना दिलाय. फडणवीसांबद्दल अपशब्द वापरत वळवळणारी जीभ ठेचणार असा इशारा नितेश राणेंनी दिला होता, त्यावर जरांगेंनी हे उत्तर दिलंय.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या Fadnavis साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
चिचुंद्रीचे का पाय मोजिले का तुम्ही? तिला चार पाय आहेत का किती आहेत मिळत लागत नाही, इतके चिंकाट पळत ती. आणि चिचुंद्री लाल असते, लाल. ऊन पडलं तरी लाल, हिवाळा असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल. आणि काय म्हणती हे सुद्धा कळत नाही चिचुंद्री, नुसती आरडत चलती, नुसती आरडत चलती. त्यामुळे ते ते त्याचा दोषच नाही. आता एकदा आंदोलन संपू द्या. निलेश साहेबाला दादाला सांगितलं होतं मी याला आवरा, एकदा आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती दम आहे मी, थांबा तुम्ही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.